हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक साहेबांच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी 1 जुलै रोजी होतोय. त्या पुतळ्याच्या अनावरणासाठी तालुक्यातील सर्व बंजारा बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन या निमित्ताने मी या ठिकाणी करतोय. लातूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक साहेबांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी होतोय. म्हणून बंजारा समाजाच्या वतीनं सर्व मान्यवरांचं मनापासून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी बंजारा बांधव उपस्थित राहावा असं आवाहन देखील या निमित्ताने करतोय की या कार्यक्रमासाठी राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री माननीय बनसोडे साहेब हे उपस्थित राहणार आहेत. तसेच नवनिर्वाचित खासदार माननीय डॉक्टर काळगे साहेब देखील उपस्थित राहणार आहेत आणि तालुक्यातील सर्व आजी माजी आमदार या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत आणि बंजारा समाजातील बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तरी लातूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच या हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक साहेबांचा पुतळा असा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी होतोय. म्हणून आम्हा सर्व बंजारा बांधवाला त्या बाबतीमध्ये आनंद होतोय. म्हणून या ठिकाणी या पुतळ्याच्या अनावरणासाठी मोठ्या संख्येने जनता उपस्थित राहावा असं आवाहन निमित्ताने करतो.